जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे देवशयनी आषाढी एकादशी. ह्या आषाढीचे महत्त्व एवढे जास्त यामुळे आहे की ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवनिद्रेत जातात. दक्षिण सागरात शेषनागावर ते देवनिद्रा घेतात आणि 4 महिन्यानंतर देवप्रबोधिनी एकादशीच्या दिवशी, ज्याला आपण कार्तिकी एकादशी असं म्हणतो, तर या दिवशी देवनिद्रेतून भगवान श्रीहरी विष्णू बाहेर येतात. ह्या 4 महिन्याच्या काळात देवाधिदेव महादेवांकडे या सृष्टीचा सांभाळ असतो. तर तुमच्या देखील काही धनासंबंधित समस्या असतील, जसे पैशात वाढ होत नसेल, उद्योगधंद्यात वाढ होत नसेल, तर तुम्हीसुद्धा या आषाढी एकादशीच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करू शकता. तर हे उपाय कोणते आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला उपाय असा की या दिवशी आपण भगवान श्रीहरीची पूजापाठ करावा किंवा त्यांचे कोणतेही रूप असेल त्यांच्या कोणत्याही एका रूपाचे पूजन करावे. मग ते राम असेल, विठ्ठल असेल किंवा कृष्ण श्रीकृष्ण असेल, त्यांच्या या रूपापैकी एका रूपाचे आपण पूजन करावे. तसेच जर तुमच्या घरी दक्षिणावर शंख असेल तर ह्या दक्षिणावरील शंखात आपण पाणी भरून किंवा गंगाजल असेल तर गंगाजल भरून त्याने आपण भगवंताला जलाभिषेक घालावा आणि नंतर आपण देवाकडे आपल्या अडचणींचे निराकरण मागावे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजनात पिवळ्या रंगाची फुले, फळे त्यांना अर्पण करावीत. तसेच आपण पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर ती देखील आपण त्यांना नैवेद्य म्हणून दाखवावीत. फळांमध्ये केळी, मोसंबी अशा प्रकारे आपण अर्पण करावीत. ज्यांना मोठ्या प्रमाणात धनलाभ व्हावा असे वाटत असेल त्यांनी या आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या पूजनासोबत माता लक्ष्मीचे देखील पूजन करावे, कारण माता लक्ष्मी या संपूर्ण धनाच्या आदिदेवता आहेत. त्यासोबतच सायंकाळी आपण तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. हे तूप जर देशी गाईचे असेल तर अतिउत्तम आणि जर इतर तूप असेल जसे की म्हशीचे, तर त्यात आपण चिमूटभर हळद टाकून त्या तुपाचे आपण शुद्धीकरण करावे. माता तुळशीकडे आपण हात जोडून प्रार्थना करा की आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची बरकत व्हावी, अशी प्रार्थना आपण तुळशी मातेजवळ करावी. आषाढी एकादशीला आपण सकाळी पिंपळ वृक्षाला आपल्या घरातील एक तांब्याभर जल अवश्य अर्पण करा. ह्या पिंपळ वृक्षात प्रत्यक्ष भगवान श्रीहरी विष्णू वास करतात. भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणारा हा सर्वात सोपा उपाय आहे. आपण ह्या दिवशी थोडेसे कच्चे दूध घ्यावे, त्यात थोडेसे केशर टाकावे. असे केशर मिश्रित दुधाने आपण श्रीहरी विष्णूंना अभिषेक करावा. यामुळे देखील श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.